मागे 40 वर्षापासून संपूर्ण देशभरात सामाजिक नैसर्गिक आपत्तीच्या वेळेला ज्या ज्या अडचणी येतात त्यावेळेला धावून जाणारी संस्था म्हणून विश्वविख्यात आहे आणि देशात आणि देशाच्या बाहेरसुद्धा आम्ही कामं करतो आहे. आज त्याच्यामधलं एक प्रमुख काम डॉक्टर शरदकुमार दीक्षित जे मागं Solapurला येत होते, त्यांनी आत्तापर्यंत वाडी हॉस्पिटलला वगैरे ज्यावेळेला चालू होतं त्यावेळेला 7,000 ऑपरेशन्स आम्ही विनामूल्य करून दिली गरजूंची. त्यांच्या स्मरणार्थ आता अमेरिकेवर डॉक्टर लाला हे Solapurात येत आहे. महाराष्ट्रातल्या 10 गावामध्ये आम्ही हे कॅम्प घेतलेला आहे. मागच्या वेळा डीन ठाकूर साहेब म्हटले होते की पुढच्या वेळेपासून आमच्या हॉस्पिटलमध्ये घ्या, इथं तुम्हाला पेशंट्स पण जास्त मिळतील आणि गरजू इथं पेशंट्स येतात. मग त्यावेळेला आम्ही साहेबांना भेटल्यानंतर जयकर साहेब म्हटले तर त्वरित त्यांनी परवानगी दिली की सगळं आपल्याकडे करू आपण. मग त्या हिशोबाने काम 5 आणि 6 डिसेंबर रोजी आपण इथं ठेवलेले आहेत. अमेरिकेवर डॉक्टर आल्यानंतर 5 तारखेला पहिला तपासणी करतील आणि 5 तारखेला दुपारून आणि 6 तारखेला संपूर्ण दिवसभर ऑपरेशन्स करतील. त्याच्यामध्ये प्रामुख्याने दुभंगलेले होठ, लहान मुलात जन्मतः होठ दुभंगलेले असतात आणि टाळूला होल पडलेलं असतं, चेहऱ्यावर विद्रूप वर्ण असतात, मुली असू दे, लहान बच्चू असू दे, माणसं असू दे, कोणाचे जर वर्ण असेल तर तेही आपण विनामूल्य काढणार आहोत. नाक व कानावरील बाह्य विघ्न असतील ते सुद्धा आपण इथं विनामूल्य ऑपरेशन करणार आहोत. पापड्याची कुठली विकृती असेल ते सुद्धा आपण इथं असे महागडे ऑपरेशन्स आपल्या इथं निश्चित केले जातील. मागच्या वेळेला
त्यांचं पण पदाधिकारी त्यांचं पण लेटर आम्हाला प्राप्त होतं. आणि सांगण्यासाठी आनंददायी बाब म्हणजे त्यांचा जो प्रस्ताव होता की माननीय पद्मश्री कैलासवासी डॉक्टर शरदकुमार दीक्षित साहेब हे प्रत्येक वर्षी महाराष्ट्रामध्ये भारताच्या विविध ठिकाणी जाऊन त्यांनी आत्तापर्यंत हजारो शस्त्रक्रिया केल्या, ज्यायोगे समाजातील वंचित, पीडित आणि दुर्लक्षित रुग्णांसाठी, समाजासाठी ह्या ज्या शस्त्रक्रिया आहेत प्लास्टिक सर्जरीच्या माध्यमातून त्यांनी केलेल्या आहेत. त्यामुळे खरोखर समाजाला खूप मोठा लाभ झालेला आहे आणि खरोखर खूप वाखाणण्यासारखी ही घटना आहे असं माझं स्पष्ट मत आहे. मला शहा सर भेटले, त्या अनुषंगाने जवळजवळ 3 आठवड्यापूर्वी मला आमचे माननीय संचालक डॉक्टर चंदनवाले साहेब, ते जे सध्या आता त्यांची कुलगुरू महाराष्ट्र आरोग्य विज्ञान विद्यापीठ यामध्येही त्यांची नियुक्ती झालेली असून त्यांनी आता पदभार घेतलेला आहे, त्यांचंही पत्र मला शासनाच्या वतीने प्राप्त झालं. त्याच्यामध्ये स्पष्ट निर्देश होते की भारतीय जैन संघटनेचे पदाधिकारी श्रीयुत शहा सर तुम्हाला येऊन भेटतील आणि पुढील तुम्ही सगळं प्रयोजन करून घ्या. ज्या अर्थी असं लेटर मला प्राप्त होतं त्या अर्थी मला पूर्ण स्वातंत्र्य मिळालं आहे की आता आम्ही आमच्या कार्यालयाची, आमच्या संस्थेची, डॉक्टरांची टीम आणि इन्फ्रास्ट्रक्चर त्याच्यामध्ये ज्या ज्या आमच्याकडे सुखसोयी सुविधा उपलब्ध आहेत आणि मॅनपॉवर उपलब्ध आहेत ते सर्व आम्ही या कॅम्पसाठी देणार.